नमस्कार, श्री स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीचे लोकांच्या जवळचे मित्र आणि नातेवाईक यांच्या नात्यात गोडवा राहील. गैरसमज दूर होतील. जुन्या गुंतवणुकीतून आज फायदा होऊ शकतो. तुमच्या कार्यक्षमतेमुळे अपेक्षेप्रमाणे लाभ मिळतील. कुटुंबासोबत धार्मिक सहलीचा कार्यक्रम होईल. आज तुम्हाला उतावीळ आणि भावनिक होण्याचे टाळावे लागेल. विनाकारण बदनामी किंवा खोटे आरोप होण्याची शक्यता आहे. कोणतेही महत्त्वाचे काम पुढे ढकला. असे वचन कोणाला देऊ नका जे पूर्ण करणे कठीण होईल. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. वृषभ राशी. आज या राशीच्या लोकांनी खूप काळजी घ्या. दिवसभर काही सकारात्मक उपक्रम होत राहतील. त्यांना व्यवस्थित ठेवणे तुमच्या कामाच्या क्षमतेवरही अवलंबून असते. घरामध्ये शुभ कार्यक्रमांचे आयोजन करणे शक्य आहे. तुमची कोणतीही वैयक्तिक समस्या परस्पर संभाषणातून सोडवली जाईल. आज दिवसाच्या सुरुवातीला काही प्रतिकूल परिस्थिती राहील. पैसा येण्यापूर्वीच खर्चाचे मार्ग तयार होतील. फालतू खर्चावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. मिथुन राशी. आज या राशीच्या लोकांचे जवळच्या नातेवाईकांच्या आगमनामुळे दीर्घकाळानंतर घरात उत्सवाचे वातावरण असेल. सदस्यांना एकमेकांना भेटून आनंद वाटेल. तुमची चांगली वागणूक प्रगतीत उपयोगी पडेल. सरकारी कामे अडकली असतील तर ती आज पूर्ण करणे सोपे जाईल. आज अनेक बाबतीत संयम आवश्यक आहे. वैयक्तिक समस्यांचा तुमच्या घरातील सुखशांतीचा परिणाम होऊ देऊ नका. काळजी घ्या, संभाषणात नकारात्मक शब्द वापरू नका. त्यामुळे वातावरण गंभीर बनू शकते. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पाठ करा. कर्क राशी. आज या राशीचे लोकांचा स्वाभिमान अबाधित राहील. मुलांच्या शिक्षणाशी संबंधित महत्त्वाचे काम होईल. तुम्हाला तुमच्या आवडीच्या शाळा आणि महाविद्यालयात प्रवेश मिळेल. अनुभवी आणि जबाबदार लोकांचे मार्गदर्शन तुम्हाला मजबूत बनवेल. आज रागावर नियंत्रण ठेवा. शारीरिक अस्वस्थतेमुळे तुमच्या स्वभावात चिडचिडेपणा येऊ शकतो. पैशाच्या बाबतीत कोणावरही जास्त विश्वास ठेवू नका. आजचा उपाय, आज हनुमान चालीसा पठण करा.
सिंह राशी. आज या राशीचे लोकांचा दिवस आनंददायी जाईल. आपण इतरांना मदत आणि समर्थन करण्यास हातभार लावाल. सामाजिक प्रतिष्ठाही वाढेल. मालमत्तेत गुंतवणुकीची योजना असेल तर त्यासंबंधीची कामे पूर्ण होऊ शकतात. आज कायदेशीर नियमांचे काटेकोरपणे पालन करा. तुमची प्रतिष्ठा हानी होण्याची शक्यता आहे. अनावश्यक खर्च होईल. जर तुमची कुठेतरी प्रवासाची योजना असेल तर आज ती पुढे ढकलणे तुमच्यासाठी शहाणपणाचे ठरेल. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. कन्या राशी. आज या राशीच्या लोकांसाठी काळ खूप अनुकूल आहे. काही काळापासून सुरू असलेल्या कोंडी आणि अस्वस्थतेतून तुम्ही मुक्त व्हाल. वैयक्तिक कामात येणारे अडथळेही दूर होतील. एखादे अशक्यप्राय काम अचानकपणे पूर्ण झाल्यामुळे मनात प्रचंड आनंद आणि उत्साह राहील. आज इतरांच्या कामात ढवळाढवळ केल्याने तुमचा वेळ वाया जाईल, त्यामुळे तुमच्या वैयक्तिक कामात व्यस्त आणि व्यस्त राहा. तुमचा राग आणि अहंकार यामुळे जवळच्या मित्राकडून नाराजी होऊ शकते, हे देखील लक्षात ठेवा. आजचा उपाय, आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा. तुला राशी. आज या राशीच्या लोकांच्या जवळच्या नातेवाईकांच्या आगमनामुळे घरात उत्सवाचे वातावरण असेल. सकारात्मक चर्चा होईल. प्रत्येक काम नियोजनानुसार केल्याने आणि लक्ष केंद्रित केल्याने तुम्हाला यश मिळेल. कुटुंबासह लांबच्या प्रवासाची योजना आखली जाऊ शकते. आज स्पर्धकांच्या हालचालींबद्दल अनभिज्ञ राहू नका. मौजमजा आणि अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवणे महत्त्वाचे आहे. शेजाऱ्यांसोबत सामाजिक कार्यात वाद होऊ शकतात. आजचा उपाय, आज भगवान शंकराला पांढरे फूल अर्पण करा. वृश्चिक राशी. आज या राशीचे लोकांनी सकारात्मक ऊर्जा आणि ज्ञान मिळते अशा लोकांच्या संपर्कात राहा. तुमचे व्यक्तिमत्व सुधारेल. जर तुम्ही कोणतेही विशेष काम पूर्ण करण्याचा विचार करत असाल तर ते नक्कीच यशस्वी होईल. मुलांशी संबंधित कामे होतील. आज इतरांच्या बाबतीत जास्त हस्तक्षेप करणे टाळा. हट्टीपणामुळे परस्पर संबंध बिघडू शकतात. खर्चावर नियंत्रण ठेवा. तुमच्या मुलाच्या समस्या ऐका आणि त्यावर उपाय शोधण्यात मदत करा. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा.
धनु राशी. आज या राशीच्या लोकांच्या कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढतील. ते तुम्ही उत्तम प्रकारे पूर्ण कराल. व्यस्त असूनही तुम्हाला तुमच्या आवडीच्या कामांसाठी वेळ मिळेल, ज्यामुळे तुम्ही तणावमुक्त आणि उत्साही वाटाल. आज वैयक्तिक व्यस्ततेसोबतच कुटुंबातील सदस्यांच्या गरजांची काळजी घेणे ही तुमची जबाबदारी आहे. मित्राशी वाद होऊ शकतो. तुम्ही परिस्थिती हाताळाल. सामाजिक कार्यात सक्रिय व्हा, यामुळे संपर्क मंडळाचा विस्तार होईल. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. मकर राशी. आज नशीब या राशीच्या लोकांचा बाजूने आहे. एखाद्याला दिलेले पैसे तुम्हाला परत मिळतील. काही राजकीय यश मिळू शकेल. त्यामुळे समाजात तुमचा दर्जा वाढेल. उत्पन्न वाढेल. मित्रांचे सहकार्य तुमच्या समस्या सोडवू शकते. आज थोडा वेळ आत्मचिंतनात घालवा, त्यामुळे मानसिक शांतता वाढेल. गुंतवणुकीला तूर्तास स्थगिती द्या. भावांसोबत सुरू असलेला वाद शांततेने सोडवण्याचा प्रयत्न करा. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांनी दैनंदिन दिनचर्या आणि सवयींची विशेष काळजी घ्या, ज्यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वात अप्रतिम सुधारणा होईल. तुमच्या मुलाच्या शिक्षण आणि करिअरशी संबंधित मोठे निर्णय तुम्ही घेऊ शकता. आज अनोळखी आणि अपरिचित लोकांशी व्यवहार करताना सावधगिरी बाळगा. तुम्ही काही षड्यंत्र किंवा षड्यंत्राचे बळी असाल. वाईट लोकांच्या संगतीपासून दूर राहणे हाच उत्तम उपाय आहे. ज्येष्ठांच्या आरोग्याची काळजी घेणे आवश्यक आहे. आजचा उपाय, आज सूर्याला जल अर्पण करा. मीन राशी. आज या राशीच्या लोकांना प्रभावशाली लोकांचा सहवास मिळेल. कामाची पद्धत आणि व्यक्तिमत्व सुधारण्यासाठी केलेले प्रयत्नही यशस्वी होतील. प्रयत्नशील तरुणांना त्यांच्या करिअरशी संबंधित समस्यांचे निराकरण होईल. आज तुम्ही कोणताही निर्णय घेण्यास घाई करू नका. व्यावहारिक व्हा. काही अज्ञात व्यक्ती तुमच्या भावनांचा गैरफायदा घेऊ शकतात. कोणताही प्रवास पुढे ढकला, कारण त्यामुळे तुमची अनेक महत्त्वाची कामे बाधित होऊ शकतात. आजचा उपाय, आज सुंदरकांडचा पाठ करा.